हाय गाईज, आज आम्ही आलो आहोत अ, राणीच्या बागेत. आता ठीक अ, किती वाजलेत रे? एक वाजलाय, एक वाजलेला आहे. आणि आम्ही, मी, सम्यक, वहिनी, रोहित आणि श्वेता, आम्ही सगळेजण आलो इथे फिरायला. तर आता याच्या पुढचं लॉग तुम्हाला सम्यक दाखवेल.
चला, हे राणीच्या बागेत आम्ही बघितले खूप सारे प्राणी, सिंह, वाघ, हिप्पो, पेंग्विन आणि हिरण. आणि ह्याचे व्हिडिओज आणि फोटोज आम्ही तुम्हाला दाखवेल पुढे, तर व्हिडिओ नक्कीच पहा. आणि इकडे मम्मी, मामी हाय बोला, ब्लॉग. हाय मग आशुताई, आशुताई ब्लॉग हे रोहित दादा ब्लॉग आहे. हे आहोत राणीच्या बागेमध्ये, एंट्री झाली आहे आपली.
केलेली आहे. आता आपण खरे प्राणी बघणार आहोत. मज्जा येणार आहे, मज्जा.
आणि इकडचा व्ह्यू तर इकडे समंदरच आहे, हे बुद्धास कोकोनट ट्री आहे. तर इकडे आम्हाला दोन माकड पण दिसले. इकडे आम्हाला अस्वलासाठी घर पण दिसले आणि त्याच्यासाठी पोहायला पाण्याची सोय पण.
हाय गाईज, आम्ही काल अ, राणीच्या बागेत गेल्यानंतर अ, तिथून आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि मस्तपैकी जेवलो. आणि जेवण झाल्यानंतर थोडंसं तिकडे अ, बाजार वगैरे शॉपिंग काय करायची होती ती केली आम्ही आणि घरी आलो. जर तुम्हाला हा minivlogs आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
आणि आता आपण चाललो आहोत संबोधीच्या ग्रीष्मा बर्थडेला.
बड्डेला, ग्रीष्माच्या बड्डेला.
तर आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघूया. बाय.